श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. स्वामी समर्थांचे नामस्मरण कसे करावे, घरात सतत स्वामींचे नामस्मरण केल्यामुळे काय होते, नामस्मरणाचे फायदे काय आहेत, याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. शेवटपर्यंत अगदी व्हिडिओ अगदी अगदी शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. कारण इतर सेवांपेक्षा नामस्मर नामस्मरणामध्ये, स्वामींच्या नामस्मरणामध्ये इत किती ताकद आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, म्हणजे श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर जरूर राहील. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ असा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा, अहोरात्र तेने सर्वार्थ पापिजे. ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. याचा अर्थ काय, तर श्री स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्म मृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे आपण नाही. सर्वांनाच मोक्ष प्राप्ती हवी आहे, त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे. श्री स्वामी आणि बाळप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद झाला होता की स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागतात. बाळाप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय आहे स्वामी? तर स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण प्रारब्ध हे भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उपदेश दिलेला आहे, म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामजप करत राहिले पाहिजे. स्वामी स्वतःसुद्धा भगवान शंकरांचे सतत ध्यान करत असतात. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे स्वामींच्या मुखात असते. नामस्मरण ही सगळ्यात सोपी पण प्रभावी उपासना आहे. नामस्मरण करताना मोठी पूजा मांडणीच हवी, माळच हवी, हेच हवे तेच हवे असे काहीही नाही. नामस्मरण करताना बाळा तुम्ही किती एकाग्र चित्ताने नामस्मरण करता, किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचं आहे. नाहीतर नामस्मरण करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर अशा सेवेचा काहीही उपयोग नाही.
नामस्मरण हे अगदी तुम्ही देवाघ देवघरासमोर बसून किंवा उठता बसता चालता बोलता काम करताना गाडी चालवताना करू शकता. मासिक धर्म, सूतक, वेटाळ विटाळ या काळातही नामस्मरण करण्यास कोणतेही बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशाने महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे. नामस्मरण का करावे? स्वामींनी आपल्या आपल्या आपल्याला त्यांच्या चरणी स्थान द्यावे. स्वामींचा कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावा. आपल्याला स्वामींची प्रचिती यावी, आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे. तर आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होते. सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामींचे संरक्षक कवच निर्माण होते. कारण या संरक्षक कवचमध्ये इतकी ताकद असते की आपल्याला अचानक येणाऱ्या अडचणीवर आपण मात करू शकतो. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी, स्वामींच्या नामस्मरणाने करावी. याने आपला दिवस उत्तम जातो, मन प्रसन्न राहते, आपण उत्साही राहतो, दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पाडतात. तुम्ही याचा अनुभव तरी घेऊन पहा. मंत्राच या मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होत नाही, मनामध्ये वाईट विचार येत नाही, आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो, आपली विचारशक्ती वाढते, कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो, मनाची ताकद वाढते, आपले मन खंबीर बनते, आपला राग कमी होतो. राग आलाच तर पटकन निवडतो निवळतो. ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र ज जप सतत राहा करत राहावे. नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभाव दोष कमी होतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे आपण नामस्मरण करायचं आहे. तुम्ही मनातल्या मनात करा किंवा मोठ्याने करा, पण करा. आप यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. आरोग्याच्या तक्रारी, जुना आजार असेल तर त्यामध्ये सुधारणा होते. जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होतो. घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साही आणि प्रसन्न होते. बाहेरील बाधा किंवा कोणत्याही अघोरी वाईट प्रकारांपासून आपले संरक्षण होते. सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकट आलेच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते. श्री स्वामी चरित्र सारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळाप्पा महाराज यांनी सतत स्वामींच्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा सव्वा लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते. त्यामुळे स्वामींच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षण होते, अपमृत्यू टळतो. सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते.
आणि त्यामुळे मनातील चिंता, ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होऊ लागते, मनाची शक्ती वाढते, आपला उतावळेपणा कमी होतो. मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगती होते, आपले निर्णय क्षमता वाढते, हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून येतो, यश मिळते, कीर्ती, मान सन्मान वाढतो. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडी यापासून आपले संरक्षण होते. लहान मुलांनाही स्वामींच्या नामजपाची सवय लावावी किंवा अकरा किंवा एकवीस वेळा तरी त्यांच्याकडून श्री स्वामी समर्थ असा नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकवावे. याने मुलांवर चांगले संस्कार घडतात, त्यांची बुद्धिमत्ता वाढते, मुलांचे आरोग्य चांगले राहते, शिक्षण चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपली मुले लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी, याने आपले व्यसन सुटण्यास मदत होते. ज्यांना व व्यसन सोडायचं आहे त्यांनी डॉक्टरी उपचारांबरोबरच नामस्मरणाची उपासनाही करावी. मित्रांनो, घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता. स्वामींच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध घेण्यास किंवा त्याचा शोध घेण्यास मदत होते. घरात सतत कटकटी असतील, वादविवाद, भांडणे होत असल्यास नित्य नामजपाने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. कर्ज झाले असेल, भरपूर कर्ज झाले असेल तर ते खूप टेन्शनमध्ये आहात, डिप्रेशनमध्ये आहात, तर ते संपवण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात. आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलेच पाहिजे, पण नित्य नामजपाने आपल्या कष्टाला स्वामींच्या आशीर्वादाची जोड मिळाल्याने कर्जमुक्ती लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात. नाम स्वामींच्या सततच्या नामजपाने सतत स्वामींसोबत असल्याची जाणीव होते. घरामध्ये स्वामींचा वास राहतो, स्वामींची सतत प्रचिती येत राहते. सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागी स्वभाव असे दुर्गुण कमी होऊ लागतात, नियंत्रण येते, आपण नम्र होतो, आपले स्वभाव दोष कमी होतात, आपली वृत्ती परोपकारी, दुसऱ्याला मदत करण्याची, दयाळू अशी होते. सतत नामस्मरण केल्याने वाचशुद्धी होते, बोलण्याचे काही दोष असतील तर ते कमी होतात, वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो, आपल्या बोलण्याच्या समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू चांगला प्रभाव पडू लागतो, आपली वाणी प्रभावी होते, गोड होते. एखाद्या व्यक्तीला संतती प्राप्ती, अपत्यप्राप्तीमध्ये जर अडथळा येत असेल तर संकल्पयुक्त स्वामींच्या नामजपाची सेवा करावी, तर यामुळे संतानप्राप्ती होते. आपल्या संततीशी पटत नसेल काही लोकांचे किंवा मुलांशी वादविवाद होत असेल तर अशा वेळेला स्वामींच्या नामस्मरणाच्या सेवेमुळे या अडचणीतून मार्ग मिळतो आणि मन परिवर्तन झाल्यामुळे घरामध्ये एकोपा वाढीस लागतो. स्वामींच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी, याने आपला व्यवसाय, धंदा, शिक्षण, नोकरीमध्ये प्रगती होते, मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते, व्यवसायामध्ये वृद्धी होते, कोर्ट कचेरी स्थावर मालमत्ता यांसारखी कामे होत नसतील किंवा या कामांमध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल, खूप डिप्रेशनमध्ये गेला असाल तर स्वामींच्या नित्य नामजपाने मार्ग मिळतो. आपल्या मुलांचे विवाह जुळत नसतील, विवाहामध्ये अडथळे येत असतील, तर जुळलेले लग्न मोडत असेल, तर वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तर स्वामींना स्वामींच्या नामस्मरणाच्या सेवेचा नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात. घरामध्ये सतत नामस्मरण करत राहिल्याने पितृदोषातून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात. रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी स्वामींचे स नामस्मरण करा, अकरा वेळा करा, बघा तुम्हाला खूप शा शांत झोप लागते. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या, कारण स्वामींच्या जपाने आपली मनशुद्धी इतकी होते आणि इतका प्रभाव आपल्यावर पडतो की आपण त्याचा अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. कारण नामस्मरण करण्याची वेळ ही आध्यात्मिक भूक जागी होते, ती वेळ सहसा टाळू नये. नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता मित्रांनो. स्वामींचे नामस्मरण चालू झाले की भगवंताचे सान्निध्य भासले पाहिजे, ते लाभले नाही तर त्यांची तीव्र खंत वाटली पाहिजे. नामस्मरण करता करता इंद्रियाची धडपड व धाव न कळत क्षीण होते, पण नामाची धारा चालते, हीच गुरुकृपेची प्रचिती होय. नामस्मरणाने भगवंत जवळ आहे हा भरवसा न कळत निर्माण होतो. त्यामुळे डोळ्यांना जग तर दिसतेच, पण त्याच्या पलीकडे देखील दिसते ते आप स्वामी. नामस्मरण मनात स्थिर झाले की देहाचा मधून विसर पडतो. त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलकालाचे भान उरत नाही. सद्गुरूकडून स्वामींकडून आलेले नाम भगवंताकडून आलेले असते, त्या नामानेच भगवंताचे दर्शन घडते. मित्रांनो, देह स्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दृश्य परिणाम घडून येतो. नामस्मरणाने न सततच्या नामस्मरणाने मित्रांनो न कळत भगवंताचे एक रूप मनात तयार होते. पुढे ते रूपच मनाला व्यापून राहते. नाम घेणारा मधून मधून त्या रूपाशी समरस होतो. नामस्मरणाने अनुभव लवकर येतो. मग रोज रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत एकांतात बसून नामस्मरण करा. देवाच्या दर्शनाशिवाय मला काही नको हा विचार घट्ट धरून ठेवा. तेथे तल्लीनता आली की भगवंताचा प्रकाश झळकतो. रोजच्या नामस्मरणाने मित्रांनो एक नियम पाळावा की तो नाम घेण्याची उर्मी आली पाहिजे. मनापासून अगदीच नामदेव भगवंताचे नामस्मरण तुम्ही केले पाहिजे. सगळी कामे बाजूला सारू नये. काम करत करत सुद्धा तुम्ही देवाचे स्वामींचे नामस्मरण करू शकता. नामाच्या उर्मीला बाधक किंवा मारत तर्क वातावरण किंवा व्यक्ती कुशलपणे बाजूला कराव्या, त्याने फारसे नुकसान होणार नाही. नामाला नित्याचे मोजमाप असावे, पण नामाला आरंभ केल्यावर मनाला भगवंताच्या दर्शनात, पूजनात, संभाषणात, प्रार्थनेतून गुंतून ठेवावे. अंतकाळी सवय अतिशय उपयोगी पडते. एक वर्ष मौन पाळून नामस्मरण केले तर वाणी पवित्र होऊन वाचा सिद्धी प्राप्त होते. या जगात नामस्मरणाशिवाय दुसरे काही सत्य नाही. भावनेने कायम मौन पाळून नामात राहणारा माणूस महापुरुष समजावा. त्याला हृदयातील अंगुष्ठ मात्र ज्योतीचे अखंड दर्शन घडते.
नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा म्हणजे वायफळ व बाधक बोलण्याला आपोआप खंड पडतो. इंद्रियाची बाहेर धावण्याची धडपड नकळत क्षीण होते. तर इतका फरक पडतो नामस्मरणात की ज्यांच्या हृदयात सतत नाम घेणारा मी आहे आणि त्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे, तो पुरुष खरोखरच धन्य आहे. ईश्वरातून ईश्वरातून ओंकाररूपी नामगंगा सूक्ष्मपणे प्रकटली, पुढे ती दृश्य जगाचे रूप घेऊन विलसू लागली. तसेच सद्गुरूंनी दिलेले नाम प्रथम एक एकपणे घ्यावे लागते, पुढे त्या नामांची माला बनते, नंतर त्यांची धारा होते. त्या नामे नामधारेमध्ये डुबणे म्हणजे मोठाच अनुभव असतो. त्या अनुभवात जो लीन होऊन राहतो त्याला विलक्षण शांती लाभते. मित्रांनो, इतका इतकी ना स्वामींच्या नामस्मरणात ताकद आहे आणि हे नामस्मरण तुम्ही सतत करत राहा. नामस्मरणाचा इतका फायदा आहे की जेवढी तुम्ही गुरुचरित्र वाचाल, जेवढे श्री स्वामी चरित्र सारामृत वाचाल, त्याच्यापेक्षाही खूप म खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला काहीच सेवा जमत नाही, तुम्ही सतत जर नामस्मरण श्री स्वामी समर्थांचे काम करता करता उठता बसता जर तुम्ही घेतले तर तेही तितकेच पुण्याचे ठरते आणि तुमची कुठलीही इच्छा असू दे, अडचणी असू दे, ह्यावर मात नक्की होते. तुमचे मन इतके शांत होते, दुसऱ्याला वाईट चिंतण्याची मनात शंकासुद्धा येत नाही आणि सगळे सद्गुरूवर तुमच्या स्वा आपल्या स्वामींवर सोपवून त्या मग सतत आपण फक्त अगदी मनाने निर्मळ अंतःकरणाने स्वामींचे नाम घ्यायचे. आपल्याकडून नामस्मरण सतत होत राहिले पाहिजे. स्वामींच्या नामस्मरणाने गुरुबळ लाभते, ग्रहपीडा कमी होते, कुंडली दोष असेल तर ते नष्ट होतात. तर अशा प्रकारे स्वामींच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. तुमच्या आसपास असे कोणी लोक आहेत जे अशिक्षित आहेत, अभावी सेवा करण्यात जमत नसेल, जे खचून गेलेले आहेत, त्यांना तुम्ही स्वामींची ही नामस्मरणाची सेवा सांगा, या सेवेचे महत्त्व सांगा, त्यामुळे त्यांनाही त्यांच्या अडचणीतून बाहेर पडण्यास मार्ग मिळेल. जर तुम्ही संकटात असाल तर तुम्हाला अडचणीतून मार्ग काढायचा असेल तर स्वामी स्वामींची नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करावी. स्वामींचे नामस्मरण करा. तुम्ही स्वामींचा लिखित नामजपही करू शकता. लिखित नामजप म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला लिहायचा आहे वहीमध्ये. स्वामींचा लिखित नामजप कसा केला जातो, त्याचे फायदे हे मी पुढचं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तर मित्रांनो, आत्ता एवढेच लक्षात ठेवायचे की आपल्याला स्वामींचे नामजप हे सतत आपल्या मुखात असणे गरजेचे आहे. तर यामुळे आपल्याला कुठलीही कुठलीही वाईट शक्ती असू दे, ती आपल्या त्याच्या आपल्यावर प्रभाव पडू शकणार नाही. त्यामुळे मित्रांनो, एवढे बोलून मी सा एवढे बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.